नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत की वेळापूर या गावामध्ये चलो मुंबई चलो मुंबई आणि आपल्या मराठी बांधवांसाठी वेळापूरमधून आपल्याकडे जे काही मराठा बांधवांचे हाल त्या ठिकाणी होत होते त्यासाठी गावोगावातून अशा प्रकारच्या गाड्या भरभरून आपल्या मराठा बांधवांसाठी रसद म्हणून या ठिकाणी घेऊन निघालेल्या आहेत. तर आपल्या ह्या वेळापूर जे परिसर असेल, वेळापूर परिसरातील आपले जे मराठा बांधव आहेत तर त्यांचं आपण सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या जी मराठा बांधवांची त्या ठिकाणी गैरसोय झाली त्याबद्दल तुम्ही आता ही गाडी निघालेली आहे तुमची, तर कशा पद्धतीने नियोजन करत आहात तुम्ही?
इव्हन आपल्या बांधवाचे जे हाल झाले दोन चार दिवस, तिथले दुकाने बंद केली असतील किंवा त्यांनी केली असतील किंवा त्यांनी होऊन केली असतील, जे काय दोन दिवस गैरसोय झाली त्या गैरसोय होऊ नये म्हणून आता आपण हे सगळ्या समाजाच्या वतीनं कोणी चा बिस्किट देतंय, कोणी फरसाणं देतंय, कोण पाण्याच्या बाटल्या देतंय, असं करून आपण एक टेम्पो मुंबईला नेत आहे.
तर त्यांच्यासोबत नाव सांगा तुमचं.
मी मदन माने देशमुख, वेळापूर.
गाव तर बघा, वेळापूरमधून सुद्धा ही गाडी तुम्ही पुन्हा सर्वांनी वर्गणी काढून केली का?
हा, सर्व मराठा समाजाने आणि इतर समाजांनी पण याला साथ दिलेली आहे आणि प्रत्येकाने जे ज्या ऐपतीप्रमाणे प्रत्येकाने जे काय तिथं जे साहित्य कमी पडत होतं, अन्नधान्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात कमी पडत होतं, तर सर्व वेळापूर पंचक्रोशीतील इतर सर्व समाजातील व्यक्तींनी आणि मराठा समाजांनी मिळून हे सर्व अन्नधान्याचा पुरवठा हा मुंबईकडे आता सध्या चालू केलेला आहे.
हा हा बरोबर. तुमचं नाव सांगा.
सचिन माने देशमुख, वेळापूर.
हा, धन्यवाद. तर तुमचं नाव सांगा.
कमलाकर माने देशमुख.
तर काय वाटतंय, सरकारनं आपल्याला तिथं बंद केलं रसद किंवा तिथं जे हॉटेल बंद केली त्याबद्दल काय वाटतंय?
सरकारचं पहिल्यापासून धोरण आहे हो, आंदोलन करत्याला जे रस्त्यावर उतरून आंदोलन करतील त्याला न्याय देत नाही सरकार, त्याचा अंत पाहत आहे.
हम्म हम्म
पाणी बंद केलं, लाईट बंद केली, लाईट पण बंद केली, ती पाणी पण बंद केलं, जेवण बंद केलं, हॉटेल बंद केली, म्हणजे जेणेकरून आंदोलनकर्त्याला त्रास झाला पाहिजे आणि त्यांचा अंत पाहण्याचं काम सरकारने केलं. पण हा मराठा, महाराष्ट्रातला मराठा कधीच माघार घेणार नाही, कारण पूर्वीसुद्धा रसद बंद केली ती आंदोलन करताय, मराठ्यांची रसद बंद केली ती आणि अन्न पाणी बंद केलं, तर तसंच हे सरकार मराठ्यांशी वागत आहे. पण मराठा हे कधी मागं हटणार नाही आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय सोडणार नाही आणि आरक्षण हे मिळवणारच.
पण आता बऱ्याच वेळा असं म्हणलं जात आहे की बाबा हे जे तुम्ही माल भरताय हे कुठल्या तरी एका राजकीय पुढाऱ्यांनी किंवा जे सत्तेत आहेत किंवा विरोधी पक्ष आहेत असे त्यांनीही माल दिलाय असं म्हणलं जातं.
अजिबात नाही. असं प्रत्येक घरोघरी प्रत्येकाने स्व इच्छेने म्हणजे भरपूर सढळ हाताने मदत केलेली.
म्हणजे हे कोणी पैसे दिले नाहीत.
कोणीही दिले नाहीत, प्रत्येकाने येऊन दिलेलं इथं सगळं सामान प्रत्येकाने.
बघा मित्रांनो, हे जे सामान आहे बऱ्याच आता फड बरोबर आहे,
यादी आहे, त्याची यादी आहे आमच्याकडे.
नाही नाही, आता कसं आहे, सगळ्या पक्षाचे येतात.
हा.
असं काही कोणी ब- वैयक्तिक असा कुठला पक्ष नाही,
कुठल्याही राजकीय पक्षाने कुठलाही काही
हा,
कुठला राजकीय पक्ष नाही, सर्व पक्षीय हे सगळ्यांनी केलेलं आहे.
पुरवलेलं नाही.
प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहेत.
बरोबर आहे.
प्रत्येक जण कोणी भाजपतला आहे, कोण शिवसेनेतला आहे, कोण राष्ट्रवादीतला आहे, कोण काँग्रेसला आहे. सगळेजण प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले आहेत. फक्त एकमेव फक्त मराठा समाजाच्या प्रत्येकाने पाठीशी उभा राहण्यासाठी ही सगळी धडपड चाललेली आहे.
पक्ष बाजूला ठेवून फक्त सर्व मराठा समाजाने एकत्र येऊन हे केलेलं आहे.
पक्षविरहित हे चाललेलं आहे आमचं.
हा,
पक्षाचं तुम्ही म्हणताय ना, पक्षानंच करायचं असतं तर तिथं केलं असतं ना पक्षानं, मग पक्षाने करायचं असतं तर.
बरोबर आहे. नाव सांगा तुम्ही.
मी अण्णासो कल्याणराव चव्हाण पाटील, मुक्काम पोस्ट वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आ, एकच सांगतो ह्या दृष्टिकोनातनं की जिथं ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मराठा समाज आरक्षणातनं म- आमची पोरं मागासले राहते, ते बौद्धिक पात्रता असून आमची पोरं मागास मा पाठीमागं राहते. ते ज्याची हिथं देशाची आर्थिक प्रगती नक्कीच खुटणार आहे. ज्याला बौद्धिक पातळीनुसार जो विद्यार्थी पुढे जाईल त्याला शैक्षणिक आरक्षणातनं आम्ही बाजूला राहतोय, नोकरीतनं मागं बाजूला राहतोय. ही जरांगे पाटलांची जी भूमिका घेतली, मराठा समाज पाठीमागं राहिलाय ओबीसीतनं, अतिशय मागणी योग्य आहे. आणि राजकीय वळण किंवा राजकीय वास हा जरांगे पाटलाच्या आंदोलनाला कुठलाच नाही. हा जरांगे पाटलाचा बोलवता धनी हा फक्त गरजवंत आरक्षणातला गोर गरज गोर गरीब गरजवंत हाच मराठा समाज जरांगे पाटलाचा बोलवता धनी. हा मीडियाने कुठलाही वापर करू नये आणि कुठलंही राजकीय अं, राजकीय पाठबळ आहे जरांगे पाटलाला असं म्हणून आहे. पट्ट्यानो फक्त जरांगे पाटलाला पाठबळ आहे ते फक्त मराठा समाजाचं, एवढंच बोलतो.
बरोबर. तर मित्रांनो, हा
त्यांना बोलू द्या. फोटो फोटो इकडं आहे, छत्र पुतळा इकडे इकडे
यापूर्वी
हा
घ्या. हो इकडे या, इकडे पुतळा इकडे इकडे या.
यापूर्वी
हो बदन दादा
यापूर्वी सुद्धा.
हम्म आता घोषणा देऊया.
घोषणा देऊया.
एवढं मोठं एवढं लांब कोण बघत नसतंय, कोण बघत नसतंय, फक्त घोषणा.
हा, लय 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 मोठं म्हटलं बघत नाही ते, म्हणून घोषणा देऊया आपली मग.
या, या.
जय
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आरक्षण न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
आरक्षण न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
आंदोलनकर्त्यांचं पाणी बंद करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं,
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही.
घेत
एक मराठा.
लाख मराठा. नाही राहू दे, बस का बाई.
हो भैया,
आता हे कधी हलणार ते कधी
बॅनरचा घ्या.
आम्ही.